समजा तुम्ही अनेक वर्ष मेहनतीने कमावलेले पैसे बँकेत ठेवले. अचानक एका दिवशी तुम्हाला कळतं की ही बँक आर्थिक संकटात सापडली आहे आणि ग्राहकांना पैसे काढण्यास बंदी घालण्यात आली आहे. अशा वेळी तुमच्या मनात अनेक प्रश्न येतात. माझे पैसे सुरक्षित आहेत का? मला पैसे परत मिळतील का? आणि किती रक्कम मिळेल? बँक डबघाईला गेली तर माझ्या पैशांचं काय होणार? बँकेवर निर्बंध आले तर मी माझे पैसे काढू शकते का? माझी रक्कम सुरक्षित ठेवण्यासाठी मी काय करू शकते? असे अनेक प्रश्न ग्राहकांच्या मनात असतात, विशेषतः जेव्हा एखाद्या बँकेवर reserve bank of India निर्बंध घालते. नुकतीच new India cooperative बँकेवर आरबीआयनं निर्बंध लादलेत आणि यामुळे अनेक ग्राहकांनी बँकेबाहेर मोठी गर्दी केली आहे. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की जर बँक अडचणीत सापडली, दिवाळखोरीत गेली किंवा आरबीआयनं तिच्यावर निर्बंध लादले तर ग्राहकांच्या पैशांचं नेमकं काय होतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्या कष्टानं कमावलेल्या पैशांचं भवितव्य यावर अवलंबून असू शकतं. बँक अडचणीत आल्यास ग्राहकांचे पैसे किती सुरक्षित असतात आणि तुम्ही कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं. नमस्कार, मी अलिशा खेडेकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. Reserve bank of India म्हणजेच आरबीआय बँकिंग व्यवस्थेच्या सुरक्षिततेसाठी कठोर नियम आखते. जेव्हा एखादी बँक आर्थिक संकटात सापडते किंवा नियमांचे उल्लंघन करते तेव्हा आरबीआय त्या बँकेवर निर्बंध लागू करते, परवाना रद्द करते किंवा ती बँक दुसऱ्या बँकेत विलीन करते. अशा तीन प्रकारची कारवाई आरबीआय करू शकते. नुकतंच मुंबईतील new India cooperative बँकेवर आरबीआयने कठोर निर्बंध लादलेत. या बँकेतील खातेदारांना पैसे काढण्यावर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे खातेदारांची मोठी गैरसोय झाली आहे. जर एखादी बँक दिवाळखोरीत गेली किंवा आरबीआयने तिचा परवाना रद्द केला तरीही ग्राहकांना त्यांच्या खात्यातील रक्कम परत मिळते. मात्र यावर एक महत्त्वाची मर्यादा आहे. बँकेच्या ग्राहकांना विमा संरक्षण फक्त पाच लाख रुपयांपर्यंत असते. यामध्ये बचत खाते, एफ डी आणि करंट अकाउंट मिळून एकूण रक्कम फक्त पाच लाखच सुरक्षित राहते. जर तुमच्या बँक खात्यात दहा लाख रुपये असतील आणि बँक बंद झाली तरी तुम्हाला केवळ पाच लाख रुपये मिळतील. उर्वरित रक्कम मिळेल का हे बँकेच्या संपत्तीनुसार आणि न्यायालयीन निर्णयांवर अवलंबून असते. तुमच्या पैशांचे संरक्षण होण्यासाठी तुम्ही काही महत्त्वाचे नियम पाळायला हवेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या संपूर्ण रकमेचा विचार करून ती एकाच बँकेत न ठेवता वेगवेगळ्या बँकेत ठेवावी. जर तुमच्याकडे आठ लाख रुपये असतील आणि ते तुम्ही दोन वेगवेगळ्या बँकांमध्ये प्रत्येकी चार लाख रुपये ठेवल्यास आणि दोन्ही बँका अडचणीत आल्या तरीही तुम्हाला तुमची संपूर्ण रक्कम परत मिळू शकते.
कारण प्रत्येक बँकेत पाच लाख रुपयांपर्यंत विमा संरक्षण असते. तुमच्या पैशांचे संपूर्ण संरक्षण हवे असल्यास S B I, Bank of Baroda, P N B, Canara Bank अशा राष्ट्रीयकृत बँका आणि H D F C, I C I C I, Kotak Mahindra, Axis Bank सारख्या मोठ्या खाजगी बँकांमध्ये पैसे ठेवणे जास्त सुरक्षित आहे. कोऑपरेटिव्ह बँक आणि लहान वित्तीय संस्थांमध्ये मोठ्या रकमेची गुंतवणूक करणे धोकादायक असू शकते. या बँकांमध्ये नियमन कमी असते आणि आर्थिक अडचणी लवकर येऊ शकतात. त्यामुळे तुमच्या पैशांची सुरक्षितता तुमच्या हातात आहे. मोठ्या बँकांमध्ये पैसे ठेवा. एकाच बँकेत पाच लाखांपेक्षा जास्त रक्कम ठेवू नका आणि शक्यतो पैसे वेगवेगळ्या शाखेत नाही तर वेगवेगळ्या बँकांमध्ये विभागून ठेवा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.